नमस्कार, मी तनया, न्यूज अनकटच्या टॉप फिफ्टीन मध्ये आपलं स्वागत. पाहूया देश विदेशातील काही महत्त्वाच्या घडामोडी. बिहारच्या लोकांची पटना विमानतळाच्या टर्मिनलचे आधुनिकीकरण करण्याची अनेक वेळा मागणी केली होती आणि ही मागणी आता पूर्ण झाली असून टर्मिनल आता एक कोटी प्रवाशांना सेवा देऊ शकतोय. तसेच बिहटा विमानतळावर एक हजार चारशे कोटी रुपयांची गुंतवणूकही होत आहे, असे पंतप्रधान नरेंद्र मोदी म्हणाले. जम्मू काश्मीरमध्ये दहशतवाद विरोधी छापेमारी सुरू झाली असून सी I K पथकाकडून सक्रिय नेटवर्कवरील कारवाई करण्यात आली आहे. संवेदनशील भागात सुरक्षा कडक करून यापूर्वी तेवीस मे रोजीही अठरा ठिकाणी छापे घालण्यात आले होते. काँग्रेस खासदार शशी थरूर यांच्या नेतृत्वाखाली बहुदलीय संसदीय प्रतिनिधिमंडळ कोलंबियाची राजधानी बोगोटा येथे पोहोचले. पत्रकारांशी बोलताना त्यांनी सांगितलंय की दहशतवाद पसरवणाऱ्यांमध्ये आणि त्याचा विरोध करणाऱ्यांमध्ये कोणतीही समानता असू शकत नाही. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज बिहारमधील कराकट येथे अठ्ठेचाळीस हजार पाचशे वीस कोटी रुपयांपेक्षा जास्त किमतीच्या पायाभूत सुविधा आणि विकास प्रकल्पांचं उद्घाटन आणि पायाभरणी केली आहे. एका विशाल जनसभेला संबोधित करताना त्यांनी माओवादी हिंसाचाराच्या विरोधात सरकारच्या दृढ निश्चयाला दुजोरा दिलाय आणि देशभरातील नक्षलग्रस्त जिल्ह्यांमध्ये घट झाल्याचं कौतुक केलंय. अमेरिकेतील फेडरल कोर्टाने DonaldTrump प्रशासनाने लावलेल्या शुल्कांना सध्या तरी कायम ठेवण्याचे आदेश दिले आहेत. यापूर्वी व्यापारी न्यायालयाने ही शुल्क तात्काळ थांबवण्याचे आदेश दिले होते, परंतु आता लावलेल्या या शुल्कांना सध्या तरी कायम ठेवण्याचे आदेश दिले आहेत. संयुक्त राष्ट्रसंघ सुमारे सहा हजार नऊशे कर्मचाऱ्यांना कामावरून काढून टाकणार आहे आणि त्यांच्या तीन पूर्णांक सात अब्ज डॉलर्सच्या ऑपरेटिंग बजेटमध्ये वीस टक्क्यांची कपात करणार आहे, जे त्यांच्या इतिहासातील सर्वात महत्त्वाच्या पुनर्रचनेच्या प्रयत्नांपैकी एक आहे. अलीकडच्या सीमेपलीकडून झालेल्या हल्ल्यांच्या पार्श्वभूमीवर दहशतवादाविरुद्ध भारताच्या अटल भूमिकेवर भर देत भारतातील सर्वपक्षीय संसदीय शिष्टमंडळानं सौदी अरेबियातील तीन दिवसांच्या राजनैतिक मोहिमेचा समारोप केलाय. ढाका येथील भारतीय उच्चायुक्तालयाच्या इंदिरा गांधी सांस्कृतिक केंद्रानं रवींद्रनाथ टागोर नावाचे आठवडाभर चालणारे कला प्रदर्शन सुरू केले, जे पासष्ट प्रख्यात बांगलादेशी कलाकारांच्या कलाकृतींद्वारे रवींद्रनाथ टागोरांच्या चिरस्थायी वारशाचे स्मरण करते. दिल्ली पोलिसांनी सांगितले की राष्ट्रीय राजधानीत राहणाऱ्या सुमारे नऊशे बेकायदेशीर बांगलादेशी नागरिकांची ओळख पटवण्यात आली आहे आणि योग्य पडताळणीनंतर त्यांना परत पाठवले जाणार आहे.
पंधरा जून रोजी होणाऱ्या पदव्युत्तर नीट दोन हजार पंचवीस साठीची राष्ट्रीय पात्रता सहप्रवेश परीक्षा दोन शिफ्ट ऐवजी एकाच शिफ्टमध्ये घेण्याचे निर्देश आज सर्वोच्च न्यायालयानं दिलेत. न्यायमूर्ती विक्रम नाथ यांच्या अध्यक्षतेखालील खंडपीठानं अधिकाऱ्यांना परीक्षा एकाच शिफ्टमध्ये घेण्याची व्यवस्था करण्याचे आणि संपूर्ण प्रक्रियेत पूर्ण पारदर्शकता राखली जाईल याची खात्री करण्याचे निर्देश दिलेत. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी आज राष्ट्रपती भवनात आयोजित एका कार्यक्रमात पंधरा नर्सिंग व्यावसायिकांना राष्ट्रीय फ्लोरेन्स नायटिंगेल पुरस्कार दोन हजार पंचवीस प्रदान केलेत. नर्सिंग क्षेत्रातील त्यांच्या उल्लेखनीय योगदानाबद्दल हा पुरस्कार प्रदान करण्यात आलाय. देशाच्या लष्करी इतिहासातील एका ऐतिहासिक क्षणी पुणे येथील राष्ट्रीय संरक्षण अकादमीने आज सकाळीच प्रतिष्ठित खेतरपाल मैदानावर त्यांच्या एकशे अठ्ठेचाळीसव्या अभ्यासक्रमाची पासिंग आउट परेड आयोजित केली आहे, ज्यामध्ये महिला कॅडेट्सच्या पहिल्या तुकडीचे भारतीय सशस्त्र दलात कमिशनिंग झालंय. दोन हजार पंचवीस सव्वीस दरम्यान भारतीय अर्थव्यवस्था सर्वात वेगानं वाढणारी प्रमुख अर्थव्यवस्था म्हणून आपले स्थान कायम ठेवले असे रिझर्व्ह बँकेनं म्हटले. रिझर्व्ह बँकेनं आपल्या वार्षिक अहवालात म्हटले की खाजगी वापरात वाढ, बँका आणि कंपन्यांचे निरोगी ताळेबंद, आर्थिक परिस्थिती सुधारणा आणि भांडवली खर्चावर सरकारचा सततचा भर यामुळे भारतीय अर्थव्यवस्थेची वाढ टिकून राहण्यास मदत होणार आहे. अभिनेत्री काजोलचा पुढील चित्रपट माचा ट्रेलर रिलीज झालाय, ज्यामध्ये ती तिच्या मुलीला राक्षसांपासून वाचवताना दिसते. काजोल मा या चित्रपटाद्वारे हॉरर चित्रपटांमध्ये पदार्पण करते. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज बिहारमधील प्रतिभावान क्रिकेटपटू वैभव सूर्यवंशी यांची भेट घेतली आहे, जो अलीकडेच I P एलमध्ये शतक करणारा सर्वात तरुण खेळाडू ठरलाय. राज्याचा दोन दिवसांचा दौरा संपवणाऱ्या पंतप्रधानांनी त्यांच्या एक्स हँडलवर पटना विमानतळावर सूर्यवंशी यांच्यासोबत झालेल्या भेटीचे फोटो शेअर केलेत. आणि या बातमीसह वेळ झाली आहे टॉप फिफ्टीन मध्ये इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत राहा news uncut.